अस्मितेसाठी आपला आवाज, आपली वृत्तवाहिनी.
मृत्युमुखी दाखवले ते जिवंत आहेत. सिन्नर मतदारसंघामध्ये पाच हजार नावं अशीच वगळण्यात आली. जेव्हा त्या तेथील गावकऱ्यांच्या लक्षात आलं की असं असं होतंय, स्वतः गावकऱ्यांनी भेट घेतली आणि गावकऱ्यांनी भेट घेतल्यानंतर त्यांची नावं परत आणली. आता जर त्यांना मृतच दाखवलं होतं तर ते परत कशी काय आले? याचा अर्थ की कुठेही पारदर्शीपणा नाही. इथे सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली निवडणूक आयोगाचे अधिकारी काम करतायत, या याच्याबद्दल आमच्या मनात कुठलाही संशय नाही. दुसरी गोष्ट, ही अत्यंत हास्यास्पद आणि लांछनास्पद आहे. म्हणजे ह्याच्याकडे बारकाईने कोणी लक्ष दिलं नसेल. तुम्ही कोणी यादी बघितली? यादी
वोटर लिस्ट,
निवडणुकीची यादी बघितली कोणी? वोटर्स जी निवडणूक आयोग देते ती वोटर बघितल्यात कधी?
मतदार यादी,
मतदार यादी, मतदार यादीचं प्रिंटिंग इतकं घाणेरडं आहे की त्याच्यातली नावच वाचता येत नाहीत.
फोटो फोटो फोटोही नाही.
वोटर नेम, ऍड्रेसेस, ऍड्रेसेस चुकलेले असतात, वोटर्स चुकलेले असतात, फोटो चुकलेले असतात. डिजिटल महाराष्ट्र, डिजिटल इंडिया, आणि आपण मतदार यादी व्यवस्थित करू शकत नाही. मतदाराची यादी शोधताना जी काही धावपळ होते त्याच्यामध्ये वीस दिवस जातात. आपण मोठ्या मोठ्या घोषणा करतो, आधार कार्ड लिंक होणार, अमुक होणार, तमुक होणार, अरे मतदार लिंक होत नाहीये त्या मतदार यादीत. म्हणजे ज्या पद्धतीने निवडणूक राबवली जाते ते सगळंच एकंदरीतच संशयास्पद आहे. निवडणूक ही डेमोक्रॅटिक सिस्टीम मध्ये सर्वात इम्पॉर्टंट असताना निवडणूक या खात्याकडे ते जाऊ द्या, तुम्ही नोकर भरती बिरती जाऊ द्या, पण कमीत कमी यादी तरी एकदम व्यवस्थित काढा की डिजिटल आहे, तुझं नाव इथे, तुझं नाव इथे, तुझं नाव इथे. एका घरातली पाच माणसं, एका घरातली पाच माणसं, एकाचं नाव एका शाळेत, दुसऱ्याचं नाव दुसऱ्या शाळेत, एक तिसऱ्याचं नाव कुठल्या तरी शासकीय कार्यालयात, चौथ्याचं नाव, म्हणजे पाच, एका घरातली पाच माणसं हे वेगवेगळ्या केंद्रावरती मतदान करायला जातात. कुठली पद्धत आहे?
हा मतदानाची टक्केवारी पाडण्यासाठी निवडणूक आयोगाने घेतलेली चाल आहे की काय? म्हणजे जगामध्ये शंभर टक्के मतदान होत चाललंय आणि आपल्या इथं पन्नास, पंचावन्न, सत्तावन्न, कारण का तुमची निवडणूक यादी आधीच बरोबर नसते. आणि सर्वात मोठा प्रश्न, सर्व पत्रकारांनी देखील हा प्रश्न उपस्थित केला होता की डीजीची बदली का नाही झाली किंवा डीजीला का नाही काढलं? <laughs> दाखवतो जरा, दाखवतो. तुम्हाला आठवत असेल की बेंगॉलमध्ये जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा तिथल्या डीजीला काढावं असं निवडणूक आयोगाने तातडीचं एक पत्र दाखल केलं आणि त्याची बदली. याबाबत हुशार पत्रकारांनी हाच प्रश्न निवडणूक आयोगाला विचारला असता, ज्या डीजी आहेत त्या एक्सटेन्शनवर आहेत, तुम्ही याबाबत काय निर्णय घेणार? त्यांनी सांगितलं आमचा अधिकारच नाही. म्हणजे बंगालमध्ये वेगळं अधिकारपत्र आहे का? काय वेगळं अधिकारांचं पुस्तक आहे आणि महाराष्ट्राला काय वेगळं अधिकारांचं पुस्तक आहे? म्हणजे बंगालची निवडणूक जिंकायची म्हणून आपल्या मताचा निवडणूक आयोगाने डीजी आणला,
लांब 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 ठेव, लांब ठेवा, माईक लांब ठेवा.
आपल्या आवडीचा डीजी आणला आणि इथे जिंकायला पेगॅसस कोणी वापरलं, फोन टॅपिंग कोणी केलं, याचा इतिहास सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि ज्यांनी हे सगळे गुन्हे केले तोच माणूस जर पोलीस यंत्रणेचा प्रमुख असेल, जो खालच्या सगळ्या यंत्रणेला सांगतोय की तुम्ही बिनधास्त सत्ताधारी पक्षाचं काम करा, आणि ते निवडणूक आयोग म्हणतं राहू दे राहू दे, त्यांना नका काढू, ते आमचा अधिकार नाही, ते सरकार बघेल. निवडणूक आयोगाने पारदर्शक वागावं, जे निर्णय घ्यायचे त्यांनी पूर्वीच्या राज्यांमध्ये जे घेतले तेच अंमलात आणावे, तरच ही निवडणूक पारदर्शी होईल. अन्यथा ज्या उद्देशाने स्वतंत्र निवडणूक आयोग स्थापन केला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, तोच मुळात कोसळेल आणि निवडणुका आणि लोकशाही ही धोक्यात येईल.
वेळ एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा प्रश्न उत्तर सुरू करण्यापूर्वी एक महत्वाची सूचना आपल्या सगळ्यांच्या पुढे. आम्ही आता निवडणूक आयोगांच्याकडे भेटायला चाललो आहोत आणि त्यांची भेट घेऊन आम्ही हे निवेदन देणार आहोत. आता आमच्याकडे जी माहिती आली आहे ती जिथे जिथे लोकसभेमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांना अधिकची मतं आहेत त्या त्या ठिकाणी हा प्रयोग सुरू झालेला आहे. म्हणजे विशेष माहिती आपल्या सगळ्यांच्या पुढे, जिथे आघाडीला अधिक मतं मिळाली, आघाडीला लीड मिळाली, त्या मतदारसंघामधील साधारणतः अडीच हजारापासून तर दहा हजार मतं कसे कमी करता येईल अशा पद्धतीचं प्लॅनिंग भारतीय जनता पक्षाचे नेते फडणवीस आणि शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र सुरू आहे. ज्या निवडणुका आपण जिंकूच शकत नाही आणि म्हणून ह्या सेवन नंबरचा जो फॉर्म आहे तो खरं म्हणजे स्वीकारला जाऊ नये अशी सगळ्यांची मागणी आता केलेली आहे आणि बरीच विस्तृत माहिती आपल्या समोर दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये घाबरले आहे महायुती आणि त्यातून हा सगळा प्रकार आता महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आपल्याला ते द्या माझ्याकडे देऊन द्या, मी समजून घेतो.
हा फोटो वेगळा आहे आणि माणूस आहे,
आताच आपल्याकडे आपले पत्रकार आहे संतोष कार्यकर्ते, सॉरी एनसीपीचे कार्यकर्ते आहेत संतोष शशिकांत पवार, हे तुतारीवाले आहेत आणि यांचा नाव वेगळा आणि फोटो वेगळा.
कार्यकर्ता आहे, एनसी.
हे मतदार यादीमधला हे आपली सॉरी भारत हो ना हो तेच आहे, भारत इलेक्ट निवडणूक आयोगाचं हे कार्ड आहे, यावरच मतदान करायसाठी ही आयडी कामात येते.
अरे हे कार्ड ओरिजिनल त्यांचं कार्ड आहे,
त्याला मतदानच करता येणार नाही,
हा, आणि उद्या जर हा फोटो वेगळा आहे तर त्याला मतदानापासून रोखलं जाऊ शकतं,
मतदान करताच येणार नाही.
जाईल.
रोखलं जाईलच. अशी पारदर्शी निवडणूक महाराष्ट्रात होण्यासाठी किंवा देशात होण्यासाठी निवडणूक आयोगाने जे काही सांगितलं आम्ही पारदर्शी करू, हे पारदर्शीपणाचं लक्षण आहे का या एका आयडी वरून आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल. म्हणूनच आमचं सगळ्यांचं म्हणणं एवढं आहे की तातडीनं फॉर्म ए सेवन हा घेणं बंद करा आणि पुन्हा असे प्रकार होतील ना होणार नाही याची सगळ्यांना सूचना करा, अशी मागणी आम्ही या निमित्तानं करतो.
नाही नाही, एकच एकच सूचना महाराष्ट्राच्या जनतेला करा, तुमचं नाव त्यांना सांगा.
आता प्रश्न उत्तरे महाराष्ट्रातील जनतेला आम्ही आवाहन करतो की आपलं नाव एकोणतीस तारखेला अंतिम मतदार यादी एकोणतीस
बोललो ना, प्रश्न विचारतो ना त्याला.
आपल्याला सगळ्यांना आता मिळणार आहे वीस तारखेपासून, एकोणीस पासून, एकोणीसला ती उपलब्ध होणार आहे सगळ्यांच्याकडे अंतिम. त्यावेळेस सर्व महाराष्ट्रातील जनतेने आपल्या मतदार यादीत नाव आहे की नाही याची खात्री आपण करून घ्यावी आतापासूनच, असं आवाहन सुद्धा या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सर्व महाराष्ट्रातील मतदारांना आम्ही करतो.
हा, आत्तापासनं आत्तापासनं
यानंतर प्रश्न विचारा, त्याचं उत्तर.
नाही नाही, एक मिनिट, दानवेजी दानवे एक मिनिट.
दानवे दानवे
आता ज्या भूमिका मांडल्या ग्रामीण भागामध्ये, मी माझ्याकडे अनेक उदाहरणे, परंतु मी छोटेसे दोनच उदाहरण देतो.
पवाराचं लवकरच वेगळा हो वेगळा.
नाशिक मध्य मतदारसंघात साडेसहा हजार मतदार दुबार आहेत.
हा त्यांनी
आणि असा रीतसर अर्ज कलेक्टर ला केल्यानंतरही कलेक्टर दखल घेत नाही.
आक्षेप घेतला, फोटो वेगळा.
सिल्लोड मतदारसंघ जो आहे, लोकसभेनंतर या एका मतदारसंघात सत्तावीस हजार मतदार नोंदणी वाढलेली, सत्तावीस हजार, आणि ही डबल आहे. संभाजीनगर मध्य आणि सिल्लोड अशा दोन मतदारसंघात एकाच वेळी सत्तावीस हजार नावं आहेत. निवडणूक आयोगाला, जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना रीतसर तक्रारी केल्यानंतर सुद्धा याची दखल घेतली जात नाही.
से प्रेशर पडता है इलेक्शन, थोड़ा दबाव
सत्ताधारी पक्षाचे तिथे स्थानिक आमदार, मंत्री यांच्या प्रभावाखाली अशा पद्धतीनं निवडणूक अधिकारी काम करतात.
थोड़ा प्रेशर.
अशा प्रकारची स्थिती सगळीकडे आहे.
चला पुढे प्रश्न.
एक मिनट. महाराष्ट्र में होने वाली विधानसभा के
चुनाव
जो जो विधानसभा का जो चुनाव हो रहा है, उसमें चुनाव आयोग ने जो अधिसूचना निकाली है और उसमें जब उन्हें पत्रकार परिषद में कहा है कि हमें पारदर्शक चुनाव करना है, तो चुनाव आयोग के ही व्यवस्था में पारदर्शिता नहीं है और सत्ता पक्ष के इशारे पे अगर चुनाव लड़ा जाए तो पारदर्शिता कहां से आएगी, ये प्रश्न हमारे सब सबके सामने खड़ा हुआ है. महाराष्ट्र में सेवन नंबर का जो फॉर्म होता है वो ऑनलाइन डायरेक्ट डालकर लोगों के नाम वहां पे कम किए जा रहे हैं और कम कर कर उसमें कांग्रेस, शरद पवार साहब के विचारधारा के वोट, उद्धव साहब के विचारधारा के वोट वो कम करने का काम महाराष्ट्र में किया जा रहा है और उसके पुरावे हमने आपको दिए हैं. मैं आह्वान करता हूं बीजेपी को, अरे दम है ना तो सामने से लड़ो, ऐसे ऐसे ये पीछे से वार करने में लोकतांत्रिक व्यवस्था का खून करने का अधिकार तुमको नहीं दिया गया है. अगर गलती से तुमको दिल्ली में पावर मिल गया है तो उस पावर का और राज्य में भ्रष्टाचार से बनी हुई असंवैधानिक सरकार, ये सरकार के माध्यम से महाराष्ट्र में होने वाली लोकतांत्रिक व्यवस्था की जो चुनाव है, जो लोकतांत्रिक व्यवस्था का उत्सव है, और ये महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर का महाराष्ट्र है. ये महाराष्ट्र में अगर तुम लोकतांत्रिक व्यवस्था का खून करना चाहते हो तो कदापि यहाँ पे महाराष्ट्र की जनता होने नहीं देंगी. लड़ना है तो सामने से लड़ो, पर तुम्हारे में दम नहीं है क्योंकि तुम हारने वाले हो. तुम्हारे इस सर्वे में तुम्हारी लोगों ने पोल खोल के रखी है. जिस तरह से महाराष्ट्र बेचकर तुमने गुजरात को बेच दिया, नरेंद्र मोदी और अमित शाह का एटीएम महाराष्ट्र बन चुका है. महाराष्ट्र को लूटने का काम किया और महाराष्ट्र की जनता इनको सत्ता से बाहर निकालने का मानस बना कर रखी है. तो यही अब हारने के डर से लोकतांत्रिक व्यवस्था का खून करने का काम ये लोग कर रहे हैं. आपने देखा होगा कि लास्ट हमने चुनाव के पहले ही महाराष्ट्र की डीजी जो है उसके बारे में हमने कंप्लेंट की थी चुनाव आयोग को. वो कहा था कि असंवैधानिक असंवैधानिक व्यवस्था के आधार पर डीजी की नियुक्ति हुई रश्मि शुक्ला की. अब चुनाव आयोग ने जो इलेक्शन जिस दिन डिक्लेयर किया उस दिन प्रेस कॉन्फ्रेंस ली, उस दिन लोगों पत्रकार जी ने पूछा कि आप डीजी बदलने वाले हो क्या? तो चुनाव आयोग कहते हैं कि हम बदल नहीं सकते, डीजी के अधिकार हमारे नहीं है. फिर वेस्ट बंगाल का डीजी आपने कैसा बदला, उसका जवाब भी चुनाव आयोग को देना पड़ेगा. अगर चुनाव पारदर्शक करना हो तो ये व्यवस्था के आधार पर चुनाव आयोग ने तुरंत एक्शन लेना चाहिए और महाराष्ट्र में चुनाव पारदर्शक होना चाहिए. मांग हम तीनों दल, कांग्रेस, उद्धव साहब का गट और शरद पवार साहब के गट के माध्यम से हम लोग करने जा रहे हैं और महाविकास आघाड़ी के माध्यम से किए जा रहे हैं. अगर चुनाव पारदर्शक नहीं होता है तो इसका मतलब है कि चुनाव आयोग और केंद्र में बैठी हुई मोदी और बीजेपी की सरकार, इनकी साठगांठ से लोकतांत्रिक व्यवस्था का खून करने का काम चुनाव आयोग कर रहा है. ये मैसेज देश में जाएगा और लोकतांत्रिक व्यवस्था के ऊपर से जनता का भरोसा उठ जाएगा. और इसलिए हम आज महाराष्ट्र के जो चुनाव आयोग के सीईओ है चोकलिंगम जी, उनको पास जाकर हम सब ये बात को पास से अवगत कराएंगे. जो पुरावे हमारे पास है वो उनको देंगे और जो ऑनलाइन पद्धति से जिस तरह से ये पाप करने का काम जो किया जा रहा है उसको तुरंत रोकने का आदेश वो दे. और ये चुनाव आयोग की जो प्रक्रिया है, अब सरकार का कोई दखलंदाजी नहीं होना चाहिए. और एक दूसरा है कि महाराष्ट्र सरकार ने योजना दूत नाम योजना दूत के नाम से पचास हजार लोगों की नियुक्ति की है और उनको पचास हजार रुपया दिया जाएगा.
पचास हजार लोग.
सरकार की योजनाएं उनके घर तक पहुंचाने के लिए वो, लेकिन सब लोग संघ के हैं, बीजेपी विचारधारा के हैं और सब प्राइवेट लोग हैं, सरकारी लोग नहीं है. और ये लोग सरकार का बैज लगाकर लोगों के घर जाकर वह कैंपेन वो लोग कर रहे हैं. जो महाराष्ट्र की जनता के पसीने का पैसा जो राज्य की तिजोरी में है उसको ये उड़ाने का काम और अपना कैंपेन करने का काम ये लोग कर रहे हैं. ये भी इस बारे में भी हम कंप्लेंट चुनाव आयोग को करेंगे. तुरंत ये योजना दूत व्यवस्था बंद की जाए, ये मांग हम करेंगे.
नाना, संजय संजय राउत जी का बयान सामने आया, वो कह रहे हैं कि महाराष्ट्र के
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मराठी नाना, संजय राऊत संजय राऊत
महाराष्ट्र के कांग्रेस नेता सक्षम नहीं है, इसलिए दिल्ली में
संजय राऊतांचं मोठं विधान आहे की महाराष्ट्रात जागा वाटपाबद्दलचा
म्हणताय, संजय राऊत म्हणताय.
महाराष्ट्र दिल्ली में जाके बात करने की बात कर रहे हैं, तुम्ही मागे घेऊन ना ना दिल्ली में
तिढा सुटत नाहीये, नेते सक्षम नाहीये, त्यामुळे राहुल गांधींशी ते चर्चा करणार आहेत याबाबत.
आम्ही सध्या याच्यावर बोलतो आहोत.
जाके बात करने की बात कर रहे हैं. संजय राउत बोले यहाँ पे सीटों को लेकर.
नाना, मराठीमध्ये प्रश्न घ्या.
देखो, मैं पहले हिंदी में देता हूँ.
संजय राऊत
पहली बात ऐसी है कि संजय राउत जी के नेता उद्धव ठाकरे जी है, हमारे नेता मल्लिकार्जुन खड़गे जी और राहुल जी है, और राष्ट्रवादी के नेता शरद पवार जी है. जो हमारे टीम में हम लोग जो सीट शेयरिंग की मीटिंग जो कमेटी जो है उसमें ना शरद पवार जी रहते हैं, ना उद्धव जी रहते हैं, ना मल्लिकार्जुन खड़गे जी, ना राहुल जी रहते हैं. लेकिन हम लोग कमेटी जो बनी है उनके आदेश से बनी है, हमारे तीनों नेता के आदेश से बनी है. हमारी जवाबदारी है कि हमारे नेता को जो भी कुछ हुआ वो मालूमात देना वो हमारा अधिकार है, वो देना पड़ता है. संजय राउत उद्धव जी को ओवर रोल करते होंगे तो उनका इशू है, हमें पता नहीं क्या है उनका, अगर वो ऐसा बोलते हैं तो. लेकिन हम हमारे नेता को हम वास्तविकता बताना ये हमारी जवाबदारी है और वो हमने काम किया है. संजय राउत का काम संजय राउत क्या कर रहा है, हमें संजय राउत के बारे में मुझे कुछ बोलना नहीं.
मराठी मराठी मराठी
मराठी. मराठी.
नाना भाऊ, नाना भाऊ, एक गोष्ट अरे
एक एक मिनिट.
मराठीत विचारूयात सर, एकूणच संजय राऊतांनी जी भूमिका मांडलेली आहे त्यामध्ये हायकमांडकडे हे पत्रक जाणार आहे. एकूणच सीट शेअरिंगची चर्चा जी आतापर्यंत मुंबईत होती ती दिल्लीपर्यंत जाणार का?
ते अजून काही ठरलेलं नाही.
अरे मला मुद्दा एकच आहे की संजय राऊत साहेबांनी जे सांगितले की त्यांचे नेता उद्धवजी आहेत, त्यांना उद्धवजीला माहिती द्यावं लागतं. जितेंद्र असतील किंवा जयंत पाटील असतील त्यांची त्यांना माहिती पवार साहेबांना द्यावं लागतं. आणि आमची नेमणूक जी केलेली आहे मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी राहुलजींनी केलेली आहे. आमच्या नेत्यांना आम्हाला माहिती द्यावं लागतं जे काही झालं ते. अखेरी हायकमांड बसून हे सगळे निर्णय करणार. तर संजय राऊतांचं काय म्हणणं नेमकं मला ते कळलं नाही, त्याच्यामुळे मला प्रतिक्रिया द्यायचं काही कारण नाही.
त्यांनी असं म्हटलं आहे की विदर्भ हा महाराष्ट्राचा भाग आहे.
असं आहे, जरा पत्रकारांनी समजून घ्यावं, ही ही पत्रकार परिषद ही फक्त निवडणूक आयोगासंबंधात आहे.
हा.
याबद्दल इतर इतर प्रश्नाची उत्तरं आम्ही सगळे आज दुपारी एकत्र बसल्यानंतर देऊ. आपण कृपया याचा मैं सिर्फ इतना कहना चाहता हूं कि एक मैं सिर्फ इतना कहना चाहता हूं भारत के महाराष्ट्र की जनता से कि आपकी जो यादी है, आपकी यादी में जो घोटाला करने वाले हैं, आज से आप अपना नाम चेक करना शुरू कर दीजिए.
चला, हे विचारा ना तुम्ही, भलतीकडेच विचारता. नाही, हे विचारा ना, निवडणूक आहे, एवढा घोळ झाला ना, एवढा घोळ झालेला ते विचारा तुम्ही, तुम्ही भलताच विचारता.
अगर गलती से भी आपका नाम गायब हो जाता है तो आप तुरंत आवाज उठाइए, क्योंकि जीतने वाली महाविकास आघाड़ी है, ये ध्यान में रख के आपको काम करना है और उस काम के ऊपर आप नजर रखिए.
चलो.
शासन निर्णय त्याच्यावर बोला ना, शासन निर्णय आहे, टेंडर निघाले, आचारसंहिता लागल्यानंतर अनेक
हा बोलतो ना मी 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 हो जितेंद्र भाऊ नाही मी सांगतो. ए एक मिनिट, मला मी मी त्याचं उत्तर देतो. एक मिनिट, असं आहे, ऐका,
नाही, नेमणुका सगळ्या झाल्या ना महामंडळावर.
आताच माननीय महामंडळाच्या नियुक्त्या संदर्भात आणि काही जी आर ना एक मिनिट झाले बसा, काही जी आर काढले गेले. चौकलिंगमजी महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्तांनी आयुक्तांनी मुख्य सचिवांना पत्र लिहून आचारसंहितेच्या दिवशी जे जी आर काढले एकशे बावीस जी आर,
तुम्ही इकडे या.
ते जी आर रद्द करायचा त्या पत्रामध्ये उल्लेख आहे. मी आता मुख्य सचिवांशी फोनवर बोलण्याचा प्रयत्न केला, ते उपलब्ध झाले नाही, त्यांना फोन लावला होता. आता मी त्यांना फोन लावतो आणि त्या आयोगाच्या आदेशाप्रमाणे ही सर्व आदेश नियुक्ती असतील किंवा काही जी आर असतील, हे सर्व जी आर रद्द केले गेले का याची माहिती आम्ही त्यांच्याकडून घेणार.
Sir,
महामंडळ महामंडळ आहे, आणखी टेंडर बरेचसे काढलेले आहेत.
ते सर्व निर्णय रद्द करण्याचे सूचना किंवा पत्र निवडणूक आयोगाने मुख्य सचिवांना पाठवलेलं आहे.
सर, हेच हिंदीमध्ये बोला.
इलेक्शन कमीशन ने महाराष्ट्र के चुनाव के दिन चुनाव आयोग ने जो इलेक्शन डिक्लेयर किया था उसी दिन जो भी निर्णय हुए हैं वो निर्णय और नियुक्तियों को रद्द करने के लिए लेटर इशू किया है, आदेश दिया है मुख्य सचिव को, और उसका इंप्लीमेंट हो रहे कि नहीं हो रहे इस बारे में हम लोग मुख्य आयुक्त से जानकारी ले रहे. उनको ये करना पड़ेगा, जितनी नियुक्तियां हो या टेंडर हो, जी आर हो, सब कैंसिल करना पड़ेगा.
सर, जे एन यू में शिवाजी महाराज के
एक मिनिट जरा, या विषयात वडेट्टीवार साहेबांनी सांगितलं, त्याच्या पुढे मी जातो. यांनी बरेचसे जी आर जुन्या तारखेनं काढले, परंतु प्रत्यक्षात निवडणूक आचारसंहिता ज्यावेळेस सुरू होती दुपारी साडेतीन वाजता पत्रकार परिषद झाली, त्याच्यानंतर मेल आला असेल, वेबसाईटवर टाकला असेल तरी ते इनलिगल आहे. तारखा त्यांनी जुन्या टाकल्या, समजा परवाची तारीख टाकली, परवा घोषणा केली, परंतु तारीख मागच्या दहा दिवसापूर्वी टाकली. त्यामुळे तसं रितसर पत्र आम्ही लिहिलेलं आहे की दुपारी साडेतीन वाजेनंतर जेही मेल केला असेल, वेबसाईटवर टाकला असेल, पत्र इनवर्ड झाला असेल, आउटवर्ड झाला असेल, ते सगळे रद्द केले पाहिजे. तारखा याच्यात त्यांनी जुन्या दहा दहा दिवसापूर्वीच्या टाकलेल्या आहेत. Kind your information.
Sir, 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 एक सवाल है सर, जे एन यू में शिवाजी महाराज के नाम पर एक सेंटर ऑफ एक्सीलेंस खोला गया है, जिसमें अखंड भारत और जो उनका फ्रीडम ऑफ स्ट्रगल था उस पर पाठ्यक्रम होगा.
अभी बाद में कर.
नाना, वेळेच्या बद्दल बोला ना. नाना, वेळेच्या बद्दल बोला की आपल्या इथं खूप वेळ.